प्रमुख पाहुणे, इथे जमलेले माझे सर्व शिक्षक, माझ्या वर्गातील माझे मित्रमैत्रिणी आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व लहान विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम माझा तुम्हाला नमस्कार. मी साक्षी जाधव. आज आपण इथे का जमलो आहोत हे आपणा सर्वांनाच माहीत आहे. आज आमचा म्हणजे इयत्ता सातवीचा निरोप समारंभ आयोजित केलेला आहे आणि सर्वप्रथम तर तुम्ही आमच्यासाठी इतका छान कार्यक्रम आयोजित केलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचेच खूप खूप आभार. आणि मला इथे बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दलही मी खूप आमच्या वर्गशिक्षिका ढाणे मॅडम ह्यांचे आभार मानते आणि माझे मनोगत व्यक्त करते. आजचा दिवस हा खूप भावूक आहे आणि आजचा दिवस केवळ माझ्यासाठीच नाही तरी माझ्या सर्व मित्रमैत्रिणींसाठीही भावूक आहे, कारण आजपर्यंतचा या 9 वर्षांचा प्रवास, या शाळेतील प्रवास आमचा इथेच थांबत आहे. आम्हाला जो दिवस नको होता तोच दिवस आज आमच्यासमोर येऊन उभा राहिलेला आहे. जेव्हा या शाळेमध्ये पहिल्यांदा आम्ही प्रवेश घेतला तेव्हा खूप रडायला आलं होतं, कारण की आम्हाला या शाळेमध्ये यायचंच नव्हतं. मम्मीला मी म्हणत होते की मम्मी आपण घरी जाऊया, पण तेव्हा आमच्या सर्व मावशी काय म्हणाल्या, रडायचं नाही, इथे थोडं थांबा, इथे थोडं बसा, मग तुम्हाला इथे खूप मज्जा वाटेल. मग त्यांचं ते बोलणं ऐकून आम्ही थांबलेलो. पण आता इथून जाताना असं वाटतंय की त्यावेळेस मावशी म्हणत होत्या ते खरंच होतं. आता आम्हाला इथून जायला खूप वाईट वाटत आहे, कारण तेव्हा येताना इतकं रडायला आलं होतं, पण आता जाताना पण खूप रडायला येते, कारण आता इथले खूप दिवस, खूप काही सुखाचे क्षण, काही गोड कडू आठवणी आणि पहिली ते सातवीचा पूर्ण शालेय जीवन आमच्या भूतकाळामध्ये सोबत घेऊन जाण्याकरिता आजचा दिवस आमच्यासमोर उभा आहे.